गतवर्षी एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी आषाढी यात्रेला विठ्ठलाची शासकीय महापूजा करण्यापूर्वी काही दिवस अगोदर पंढरपुरात येऊन वारकऱ्यांसाठी केलेल्या सुखसुविधांची पाहणी केली होती. आषाढी यात्रेपूर्वी व्यवस्थेसह एकूण नियोजनाची पाहणी करणारे शिंदे हे महाराष्ट्र राज्यातील पहिलेच मुख्यमंत्री ठरले होते. आता त्याच पार्श्वभूमीवर आता पुन्हा उपमुख्यमंत्री असताना देखील पंढरपुरात येऊन वारकऱ्यांकरता केलेल्या सुखसुविधांची पाहणी करण्यासाठी आज वारकऱ्यांच्या विविध सोयी सुविधांची प्रत्यक्ष भेटून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपूर दौऱ्यात आले आहेत. त्यानिमित्ताने त्यांनी वारकऱ्यांशी संवाद देखील साधणार आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यामुळे वारकरी भाविकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांसाठी देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांसाठी पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज गुरुवारी 3 जुलै रोजी पंढरपूरच्या दौऱ्यावर आले आहेत. सकाळी 9:30 वाजता मुंबईतून ते विमानाने सोलापूरकडे आले आहेत. सोलापुरातून ते 12 वाजता हेलिकॉप्टरने पंढरपूरकडे आले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ते पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेणार आहेत. त्यानंतर सकाळी सोयीसुविधांची पाहणी करणार आहेत. त्यानंतर दुपारी 4 वाजता हेलिकॉप्टरने सोलापूर.